नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये आज आहे ना गवती चहापासून आहे ना आपण दोन पदार्थ बनवणार आहोत. तर एक पदार्थ तुम्हाला माहिती आहे, तर ते पण टाकावं म्हणजे आपण टाकून then त्याच्यापासून बनवलेलं आहे. पण मेन पदार्थ हा मोठ्या बाटलीमधला आहे, बरणीमधला. तर गवती चहापासून दोन पदार्थ बनवले. व्हिडिओ पूर्ण बघा. गवती चहा आहे, आमच्या घरचाच आहे. तर आता मी याचे पदार्थ बनवणार आहे किंवा रेसिपी बनवणार आहे. किंवा गवती चहा आहे म्हणजे गवतच आहे हे, पण ते चहामध्ये टाकतात म्हणून गवती चहा. तर आमच्या घरचाच आहे, एवढा आहे. तर मी आता ते कापून घेणार आहे, तुकडे करणार आहे छोटे छोटे गवती चहाचे. तर आमच्याकडे आहे ना याच्या गवती चहा म्हणतात आणि चहामध्ये टाकतात, तर त्याला आहे ना एक प्रकारची चव येते. तर इकडं आमच्या महाराष्ट्रामध्ये माहिती आहे सर्वांनाच. तर ह्या चहामध्ये टाकलं ना की खूप छान चव लागते त्याची, टेस्ट येते चहाला. तर तुम्ही बघा, याची रेसिपी छान बनणार आहे पुढे जाऊन. तर thank you. हे गवती चहा आहे ना, तर त्याचं आहे ना कटिंग चालू आहे. आता कटिंग करते मी, असे तुकडे करते बारीक बारीक. असं मी दुमडून घेतलं आहे सगळं. ते किती करत बसणार, किती वेळ लागेल त्याला. असं आता मी पटापट करते. आता मी याचा कोणता पदार्थ बनवणार आहे, काय बनवणार आहे हे मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. मी आता पूर्ण मेहनतीने करणार आहे, तर मेहनत पण लागणार आहे.
तर तुम्ही व्हिडिओ पण बघा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझं चॅनल आणि तुम्ही पण असं बनवून बघा आणि मस्त चहा प्या. चहामध्ये टाकण्याचा पदार्थ आपण बनवणार आहोत. आमची रानूबाई बसलेली आहे इथं, सोबतच असते. तिला गवती चहा खूप आवडतो. तर तिचा आता खाऊन झालेला आहे. तिला हे स्मेल आहे ना, म्हणजे वास आहे ना गवती चहाचा, तर तो तिला खूप आवडतो. ती पण ते खाल्ल्यावरती आहे ना ती उलटी करते, म्हणून आम्ही तिला खाऊन देत नाही. नाही तर दुर्वा, गवती चहा हे तिला आवडतं. तर ती तिथं बसलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. ही आमची रानूबाई आहे, बसली आहे बाहेर बघत. रानू, रानू आहे माझ्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये तीच असते. आणि रानूच आवडते. रानूचेच व्हिडिओ असेल ना तर 1Kच्या पुढे जाते. आणि रानूसोबत मी असले ना की ती व्हिडिओ नाही जात. आणि काही मोटिवेशन असेल ना, मोटिवेशनल असेल ना काही त्याच्यामध्ये असं दिसत असेल तर त्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतात. तर असं आता मी हे सगळ्यांचे, हे सगळं आहे ना, ह्या सगळ्यांचे हे सगळ्यांचे तुकडे करून ठेवणार आहे. त्याच्यानंतर मग पुढचं प्रोसेस केले जाईल. Thank you very much. सगळ्या गवती चहाचे तुकडे करून झालेले आहेत. आता हे ओले असतानाच मी मिक्सरमधून काढले एकदा चांगले, कारण नंतर मग मोठमोठ्या काड्या असतात ना, तर ते मिक्सरमधून निघत नाही. तर आत्ताच मी ओले असतानाच काढून घेतलं आहे मिक्सरमधून आणि आता सुकायला टाकणार आहे. ते इकडं मी सावलीमध्येच बेडशीटवरती सुकायला टाकलं आहे गवती चहा बारीक केलेला, कापून मिक्सरमधून काढलेला सुकायला ठेवला आहे. तर हा सुकून झालेला आहे गवती चहा, आपण ताटामध्ये घेतलेला आहे सुकवलेला गवती चहा. आता आपण त्याच्यामध्ये चहा पावडर टाकतोय. तर चांगल्या क्वालिटीची आहे आणि सगळे औषधी वनस्पती आहे त्याच्यामध्ये, आयुर्वेदिक वनस्पती आहे त्या चहा पावडरमध्ये आणि चांगल्या क्वालिटीची आहे. तर आपण सगळे वापरतो, चांगल्या क्वालिटीची तीच आहे. तर हे दोन पदार्थ मी घेतलेले आहेत.
आता हे मी मिक्सरमधून काढत आहे. चहा पावडर आणि गवती चहा एकत्रच मिक्सरमधून काढत आहे. तर त्याने चांगली टेस्ट येईल आणि कलर पण येईल. तर मी आता कलर हे मिक्सरमधून काढून झालेला आहे, पावडर झाली आहे त्याची, पण आता ती थोडीशी जाडसर आहे, तर मी ती चाळून घेणार आहे. तर हे चहा पावडर आणि गवती चहा आहे, तर आयुर्वेदिक आहे, पूर्ण औषधी वनस्पती असल्यामुळे ना चहा पावडर पण छान आहे. आणि चहा पावडर एकदम बारीक झाली आहे आणि गवती चहा पण बारीक झाला, त्याच्यामुळं ते कलर पण चेंज होणार चहाचा, मस्त ब्राऊन ब्राऊनला रेड कलरमध्ये चहा बनणार आणि सगळ्या टेस्ट त्याच्यामध्ये येणार औषधी वनस्पतींच्या, कारण चहा पावडर चांगल्या क्वालिटीचा आहे आणि प्लस आपण गवती चहाची टेस्ट आहे. तर आता आपण चहामध्ये टाकलं ना की थोडीशी चहा पावडर टाकायची आणि ही टाकून द्यायचं, साखर टाकायची, झाला चहा तयार. तर हे मी आता बरणीत भरून ठेवते, कारण लगेच वास जाईल ना त्याचा, म्हणून पटपट प्रोसेस केली मी. फॅन पण चालू होता, तर मग फॅन पण बंद केला, उडायचं ते. तर अशा प्रकारे मी ते मेन हा आपला पदार्थ तयार झालेला आहे. आपण याच्यासाठीच अट्टाहास केला होता, हाच बनवायचा होता. तर हा बनवून झालेला आहे गवती चहा आणि चहा पावडर एकत्र करून बनवलेला गवती चहा मसाला, चहा पावडर, हा चहा पावडर म्हणू शकतो आपण. तर अशी चहा पावडर आपण बनवलेली आहे, गवती चहा पावडर असं बनवलेलं आहे. तर आता वरती गवती चाळण झाल्यावरती आहे ना अशा पद्धतीने हे बनलेलं आहे आणि खूप छान वास येत होता, सगळ्या घरामध्ये वास येत होता वाटताने बनवताना. तर आता चाळून झाल्यानंतर वरती जे राहिलेलं ना सालं गवती चहाचे वरती वरती, तर त्याच्यात मी मग म्हटलं आता हे तर टाकून द्यावं लागेल, मग मी त्यात हे माझं बनवून झालेलं आहे. तर आता ते वरचं चाळण होतं ना, हे चाळण आहे वरचं, याच्यामध्ये मग मी साखर टाकली. तर ते फेकून देणार कसं, किंवा चहात टाकलं तरी पण मग ते चाळणीत येणार किंवा जाणार नाही बेसिनमधून. मग मी त्यात साखर टाकली आणि दुसरा पण पदार्थ एक बनवून घेतला. तर तो कॉमन असतो, आपण बनवतो असं साखर आणि ते टाकून देतो, पण बनवत कुणी बनवतं किंवा मग कोणी तसंच टाकून देतं. म्हणजे चहा पावडर, चहा बनवताना गवती चहा टाकायचा, साखर चहा पावडर असतेच त्याच्यात. हे मिक्सरमधून वाटून घेतलेले साखर आणि गवती चहा आणि ते चहा पावडर आणि गवती चहा. पण हे वरचं सालावरचं साल राहिलेलं ना त्याचं बनवलेलं आहे की आपण टाकून देणार होतो ना, तर त्याच्याऐवजी आपण साखर टाकून त्याच्यामध्ये वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून आणि आता आपण त्याची पावडर बनवली आहे. तर अशा पद्धतीने दोन पावडरी आपल्या तयार झालेल्या आहेत.
आणि मसालेदार झालेले, मसालेदार म्हणजे सगळे मसाले आहेत त्याच्यामध्ये, चहा पावडरमध्येच मसाले आहे आणि प्लस गवती चहाची टेस्ट. तर ही माझी स्वतःचीच रेसिपी आहे जी पहिली ती, तर दुसरी काय कॉमन असते ही, अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे. तर मी ते डब्बे झाकून ठेवलेले आहेत, का माहिती आहे का, तर त्याचा वास जाईल ना म्हणून मग मी झाकून ठेवलेले आहेत. चहा पण बनवून दाखवणार होती पण व्हिडिओ मोठी होईल ना म्हणून मग मी चहा नाही बनवला.
पटकन असे हवा पण जाऊन नाही दिली.
त्याला कलर चहा पासून बनवलेले दोन पदार्थ आहे.
हे गवती आलेला आणि तर मी चहा टाकते, पुढं लावते व्हिडिओ.
नाही बनवलेला करून बघितला ना तर चहा खूप कलरफुल झालेला, म्हणजे रेडिश कलर आलेला याचा.
चहा पण बनवून ठेवलेला आहे. व्हिडिओ करते.
Thank you very much.
आणि
आपला चहा पण तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. Thank you very much. Bye bye..